शेतकरी मित्रांनो, जर पुढं जर बघितलं तर सोयाबीन एकदम चांगली दिसती, पण चांगली सोयाबीन दिसल्याच्या नंतर लगेच आपण जर ह्याच रानामध्ये जर थोडंसं जर कॅमेरा जर असा फिरला तर लगेच लक्षात येऊन जाईन की ह्या जागेवर सोयाबीन अशी खरनाटी झाली, हिची वाढ झाली नाही. ह्या बघा, इकडं बघा, इकडं पहा, ह्या भागात बघा, ह्या असे खळे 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 सोयाबीनचे बाटलेले तुम्हाला दिसतील. आणि बाकीची सोयाबीन तर एकदम चांगली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे आणि चांगला पाऊस असताना सुद्धा आता ह्या बघा इथपर्यंत सोयाबीन चांगली आहे आणि इकडं सोयाबीनला काय झालंय तर शेतकरी मित्रांनो, ह्या सोयाबीनला हुमणी आळी लागली, हुमनी. तर ती हुमणी आळी कशी लागली आणि खरंच शेतकऱ्याच्या का लक्षात येत नाही की आपण पेरणी करताना हुमणी अळीला लागू नये म्हणून जे आपण खतं टाकतो तर फिप्रोनिल झिरो पॉईंट तीन टक्के जी आर असणारं जे खत आहे हे आपण टाकलं पाहिजे आणि न टाकल्यामुळं काय झालं आहे ते मी आज तुम्हाला दाखवून देणार आहे तुमच्या समोरासमोर. हे बघा, हे सगळी सोयाबीन अशी पिवळी पिवळी, हे इथं पुढं पुढं ते असे तिथं कसं ठिगळ बसलेलं आहे बघा तिथं. हे हे असं जे व्हायला लागलं आहे हे हुमणी अळीचा एकदम मोठ्या प्रमाणात ह्या शेतात प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडायल्या आहेत. मी आता तुम्हाला लाईव्ह तुमच्यासमोर काही झाडं उपटून दाखवतो, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईन किंवा खरंच हुमनी लागली का. तर सहजरित्या जर आपण जर उपटिलं तर हे असे हे सोयाबीनचे झाडं उपटून यायला लागले तर आणि ह्या झाडापाशी जर असं उकरलं ना तर तुम्हाला लगेच हुमणी आळी सापडून जाईल आणि ती पण एकदम खोल नाही काही नाही, वरच्यावरच हुमणी आळी तुम्हाला सापडून जाईल बघा. ह्या पहा, ह्या बघा, ही हुमनी आहे का. इतक्या मोठ्या जर आळ्या आपल्या जर सोयाबीनला खाली असत्यान तर हे सोयाबीन कशी येणार तुम्ही सांगा आता. हे बघा, हे झाड पण पूर्ण खाल्लेलं आहे. हे बघा, ह्याला मुळी नाही, खालची जी मेन सूट मुळी होती ती सगळी खाल्लेली आहे. तर तुम्हाला इथं पण पुन्हा एकदा बघू आपण हुमणी आळी सापडली तर. हे बघा, हे पण खाल्लेलं आहे, म्हणजे शंभर टक्के इथं हुमणी आळी आपल्याला सापडायला पाहिजे. तर इथं नाही, पण ह्या बाजूला बघू आपण, इथं आपली हाईच पहिली एक. हे बघा, ह्याचं पण मुळं सगळे खाल्लेले आहेत आणि सगळी जमीन जी आहे ती भुसभुस झालेली तुम्हाला लक्षात येऊन जाईल किंवा हुमणी आळी आपली इथंच आहे का कुंकडे गेली म्हणून. इथली आळी कुठे गेली आहे ना, हां, इथले पण मुळं चांगल्या प्रकारे खाल्लेले आहेत, म्हणजे इकडं हुमणी आळी असायलाच पाहिजे आता.
तर ह्या शेतामध्ये इतका मोठ्या प्रमाणात हुमणीचा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि हुमनी शेतकरी मित्रांनो जराशी खोल जात असती. हो का, ही कशी लगेच खाली उकरायला चालू केलं हिने. तर इतक्या मोठ्या प्रमाणात हुमनी आहे की सगळं पूर्णच्या पूर्ण शेत हे सोयाबीनचं खराब व्हायला लागलेलं आहे. हो का, इथं एक सापडली ही आहे का, हो का, ही एक, ही एक बघा. अशा हुमण्या आपल्याला सहज सापडायला, सहज आपण जर विचार पण करू शकत नाही किंवा ह्या शेतामध्ये इतका प्रादुर्भाव हुमणीचा झाला असेल. आणि मित्रांनो ती खात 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 पुढं चलत असती, त्याच्यामुळं आपल्या लक्षात पण येत नाही. आपल्याला वाटतं हे इतकी खळे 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 जी जागा आपली बसायला लागली ही कशामुळं बसायला लागली बुवा, तर ही हुमणी आळी खाली खालून जमिनीच्या खालून खाली बसल्या बसल्या तिचं खायचं काम चालू असतं. ह्या बघा, ही पण झाडं खाल्लेली आहेत. म्हणजे आता हुमनी इथं असायलाच पाहिजे. ह्या बघा, ही एक ही मेली आता हाताने काढताना. ए मारू नको थांब. ह्या बघा, ही एक तिसरी, म्हणजे इतका मारू नको रे पोरा थांब. इतका मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव ह्या शेतामध्ये झालेला आहे की आता इथं असं ती आपल्याला मागं जे सुकलेलं झाड आहे त्या झाडाखाली आपल्याला ती हुमनी सापडत नाही. जे चांगले झाड आहेत ह्या झाडाखाली ती आपल्याला सापडती. चांगल्या झाडाखाली ती जाऊन बसली असती, तिचं खाण्याचं काम चालू असतं. हो का, आहे का बघा, आत्ताच्या आत्ता किती सापडे आपल्याला इथं, चार पाच आळे आपल्याला आत्ताच्या आत्ता सापडले इथं. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात तिचं हे प्रादुर्भाव आता ह्या शेतामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं हे पूर्ण हे अशी सोयाबीन खराब व्हायला लागली. आता इकडं सापडत नाही म्हणल्यावर हुमणी शंभर टक्के ह्या झाडाखाली असेल. तर आता ह्या बघा, हां, हे झाडं पण सहज उपटलेत आपल्याला. तर इथं नक्की ती असायलाच पाहिजे आता.
नाही, ह्या झाडाखालून इकडे गेली वाटतं, ह्या झाडाकडं. हे पण झाड खाल्लंय. अशी ती नेहमी पुढं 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 ह्या तासाने चलत राहते आणि तिचं खात राहते, तिथं सापडा नाही सध्या. तर मित्रांनो बघा, चांगल्या प्रकारे पाऊस आहे, सगळं आहे, जमिनीमध्ये ओल आहे, पण हुमणीमुळं हे असं झालेलं आहे. तर नक्कीच मित्रांनो हुमणीचं नियोजन हे आपण केलं पाहिजे, नाहीतर हे असं आपल्याला चांगल्या पिकाला हे असं धोका होऊ शकतंय. तुम्हाला मी आणखीन जर ह्याचा खासच प्रादुर्भाव जर दाखवायचा म्हणलं तर पलीकडच्या तिकडच्या भागात जरा जास्तच प्रमाणे ह्याचं लय जास्त प्रमाणे, म्हणजे ह्या शेतावर हुमणीनं इतका भयानक अटॅक केला आहे की बस विचारायचंच काम नाही. हो का, हे मुळं सहज उपटून आले इथं इथं हुमणी असनच आता. इथं नाही सापडली आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्रकारे हुमणी अळीचा प्रादुर्भाव भरपूर आहे. त्याच्यामुळं पेरणी करताना काही ऊसासारखं पीक असेल त्या पिकाला खत टाकताना हुमणीचं औषध हे नक्की वापरा. रे फिप्रोनिल झिरो पॉईंट तीन टक्के जी आर असणारं जे औषध आहे हे जर आपण खतातून जर वापरलं तर ह्याचे आपल्याला चांगले रिझल्ट येत असतील. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावानं पेज आहे, तर ह्याला नक्की फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.